नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या बिझनेस गप्पा या विशेष सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज पुन्हा एकदा आपल्याबरोबर आहेत इंद्रनील चितळे आणि आज एका कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या विषयावर चा एपिसोड आपण करतोय. तुम्ही गेल्या एपिसोड्समध्ये असं म्हणाला की बिझनेस हा प्रॉफिटसाठी असतो, वेल्थ क्रिएशनसाठी असतो आणि खूप सारी लोकं विशेषतः फायनान्शियल ॲडवायझर्स म्हणतात की 90% किंवा त्याहून जास्त कंपन्या एकाच गोष्टीमुळं बंद पडतात किंवा उतारायला लागतात, ते म्हणजे फायनान्शियल मिसमॅनेजमेंट. तर हे फायनान्शियल मॅनेजमेंट नक्की करायचं तरी कसं? व्यवसाय वाढत जातो, पैसे वाढत जातात, पैसे येत जात राहतात, पण प्रॉफिट किती आहे ते कळत नाही. तर तुम्ही हे कसं करता आणि कसं करावं फायनान्शियल मॅनेजमेंट?
या बाबतीत मी म्हणेन की सगळं श्रेय माझ्या आजोबांना जातं, कारण की आमच्या अख्ख्या संस्थेला एक फायनान्शियल डिसिप्लिन लावायच्या दृष्टीने त्यांनी खूप कष्ट घेतले. त्यामुळे आम्ही कायम कॅश फ्लो पॉझिटिव्ह आहोत आणि धंदाच अशा पद्धतीने करतो की पैसे पहिले आले तरच व्यवसाय पुढे करायचा आणि जे असेल ते आउटस्टँडिंग राहायला नाही पाहिजे. मग कदाचित कमी झाला तरी चालेल, पण आउटस्टँडिंग नाही ठेवायचं. ही आता आमची एक इनग्रेन फिलॉसॉफी आहे आणि आमची चौथी पिढीसुद्धा ते करतं. नवीन व्यवसायांना ही लिबर्टी पहिल्या दिवशी नसते, कारण कस्टमर नवीन व्यवसाय म्हणला की तुम्हाला पहिलं लुटायलाच बसलं असतं. म्हणजे मोठा कोणतरी कंपनी करता तुम्ही सर्व्हिस दिली तर ते म्हणणार 90 दिवस क्रेडिट, 100 दिवस क्रेडिट, नंतर आपणच जाऊन आपलेच पैसे मागायलाच त्यांना भरपूर जास्त हे मस्का लावायला लागतो. तर त्यामुळे ती लिबर्टी पहिल्या दिवशी नसते. तर आपण दोन गोष्टी बघायला पाहिजेत की आपले कॅश काऊ काय ही पहिले आयडेंटिफाय केली पाहिजे आणि त्यानंतर लॉंग टर्म पण हाय गेन प्रॉस्पेक्ट्स काय. सो कॅश काऊ म्हणजे शेतीत जर का बघायला गेलं तरीसुद्धा आपल्या शेतकरी खूप हुशार आहेत. म्हणजे शेतीचं उत्पन्न मिळायला कधी कधी 3-4 महिने लागतात, पण म्हणून ते कायम डेअरी चालू ठेवतात की दुधाचं उत्पन्न दर आठवड्याला मिळतं. त्यामुळे दूध हे त्यांची कॅश काऊ असते आणि प्रॉफिट त्यांना कदाचित धान्य विकून मिळतं. प्रॉफिट मिळायला 3 महिने जातात, 4 महिने जातात कधी कधी, आणि त्याच्यावरती बरेच फॅक्टर असतात. त्याच्याकरता तुमचं रोजचं घर चालायचे पैसे नाही अडले पाहिजे, म्हणून डेअरीसारखं इन्कम त्यांना सप्लिमेंटरी चांगलं पडतं. त्यामुळे मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कम पहिल्यापासून तुम्ही तयार करा आणि मल्टिपल लेवल्स ऑफ सर्व्हिसेस किंवा प्रोडक्ट्स तुम्ही ऑफर करा की जे काही विकलं तरी 2च रुपये मिळतील, पण दरवेळेस 2 रुपये मिळतील. आणि मग ह्याच्यातनं मला 200 रुपये मिळतील, पण ते मिळायला कदाचित 4 महिने लागतील, चालतील. सो मलई वेगळी असावी आणि रोजचा आहार वेगळा असावा, हे त्याचं लॉजिक आहे. आणि तशी डिसिप्लिन पहिल्या दिवसापासून जर का आपण लावू शकलो तर मग त्याचा फायदा चांगला होतो. आणि कॅश फ्लो पॉझिटिव्ह राहणं हे एक माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं असतं, कारण ते नाही राहिलं तर खेळते पैसे राहत नाहीत, ते नाही राहिलं तर मग दुसरीकडनं पैसे घ्यायला लागतात, पैसे घ्यायला लागले की त्याचं व्याज येतं आणि माणूस व्याजातच बुडतो.
बरोबर.
पण हे जमवायचं कसं? कारण कित्येकदा असं होतं, कित्येक कंपन्यांकडे प्रॉफिट असतो, म्हणजे प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये बघाल तर प्रॉफिट असतो, पण बँकेत पैसे नसतात, कारण मग खेळतं भांडवल राहत नाही. तर प्रॉफिट आणि अवेलेबल कॅश किंवा अवेलेबल मनी हे गमक साधायचं तरी कसं आणि ते छोट्या स्केलला कसं साधायचं?
मी मगाशी म्हटलं तसं कंपनीला छोट्या स्केलला पहिलं तान्ह्या बाळासारखं ट्रीट केलं पाहिजे की त्याला जपवायचं. तर त्याच्यामुळे पहिला काळ जसं आईवडिलांना पहिले 3-4 महिने बाळ जागवतो आणि त्यांची झोप होत नाही, पण आपण बाळाला झोपायचा पहिला प्रयत्न करतो, तसं कंपनीला तुम्ही हे केलं पाहिजे की बाबा ठीक आहे, आपल्याला थोडे दिवस कदाचित AC लावता येणार नाही, पंख्यात झोपायला लागेल, पण कंपनीची हेल्थ मेंटेन करा. ती कंपनीची हेल्थ इनिशियली मेंटेन झाली ना तर ते पुढे जाऊन हळूहळू हळू आपापलं जगायला लागतं. त्यामुळे बरेचदा आपल्याकडे काय बघायला मिळतं की कंपनीला निगेटिव्ह ठेवायचं, कंपनीत पैसे ठेवायचे नाही आणि डायरेक्टर लोक भरपूर पैसे घेऊन मजा करतात. ही फिलॉसॉफी कंपनीच्या दृष्टीने चुकीची आहे. तर कंपनी ही डायरेक्टर किंवा पार्टनरपेक्षा मोठी आहे आणि कंपनी कायम राहिली तर डायरेक्टर राहतो.
बरोबर.
हे पहिल्या दिवशी जर का लक्षात आलं की we are not bigger than the organization, organization has to survive, तर member of organization will survive. मग be it owner, be it employee, be it manager, be it security guard, मग आपोआपच हे सगळं होतं. तर त्यामुळे ती एक इंग्लिशमध्ये म्हणे ना की turnover is vanity, profit is sanity आणि कॅश फ्लो is reality.
<laughs>
जेव्हा तुम्ही 500 कोटी टर्नओव्हर करा आणि तुमच्याकडे प्रॉफिट होत नसेल तर काहीतरी तुमचं चुकतंय. आणि 500 कोटी टर्नओव्हर करून तुमच्याकडे प्रॉफिट आहे पण तुमच्याकडे खेळते पैसे नाहीत तरी तुमचं काहीतरी चुकतंय. त्याच्यामुळे खेळते पैसे राहण्याकरता cash flows is the most important factor. आणि ते तुम्ही इन्स्टिट्युशनलाइज जर का नीट केलं आणि त्याच्याकरता हे multiple revenue sources, multiple business models, multiple configurations आणि मल्टिपल डिपेंडन्सी ऑफ कस्टमर्स केलं की हे आपोआप सुरळीत जायला लागतं. ती एक म्हण आहे ना की do not keep all your eggs in the same basket, तसं आहे ते. त्याच्यामुळे कीप मल्टिपल सोर्सेस.
अजून एक प्रश्न कायम पडतो की कंपनीच्या अर्ली डेजमध्ये नक्की सॅलरी किती घ्यायची, कशी घ्यायची? कारण हा जो प्रश्न होता की कंपनी लॉसमध्ये आणि त्या त्या लॉस होण्याचं कारण डायरेक्टर्सची सॅलरी, मग आधी एम्प्लॉईजची सॅलरी द्यायची का आधी डायरेक्टर्सची द्यायची? जेव्हा कंपनीला प्रॉफिट नसतो तेव्हा हे सगळे प्रश्न निर्माण होतात. तर त्याचा थंब रूल किंवा गोल्डन रूल काही आहे?
थंब रूल सांगणं अवघड आहे. गोल्डन रूल एवढाच आहे की तुम्हाला जे गरजेचं आहे ते घ्या, जे गरजेचं नाही आहे ते घेत बसलात पहिल्या दिवसापासून तर जेव्हा गरज आहे तेव्हा काही राहत नाही.
बरोबर बरोबर
त्यामुळे बेसिक मीन्स ऑफ लिव्हिंग जर का बघायला गेलं तर तुमचे मंथली आउटफ्लो फिक्स असतात, ते चालेल एवढे पैसे तुम्ही ड्रॉ करा.
पण कंपनी प्रॉब्ली हेल्दी होत नसेल तर तुम्ही लगेचच पहिल्या वर्षी परदेशात जायच्या ऐवजी भारतात सुट्टी काढा, काही प्रॉब्लेम नाही. किंवा बिझनेस क्लासनीच जायला पाहिजे असं काही नाही, इकॉनॉमी क्लासनी जर का तुम्हाला जाता येते, डेस्टिनेशन तर सेम आहे. तर त्यामुळे या प्रायोरिटीज तुम्ही सेट केलं पाहिजे ॲज ऑन्टरप्रिनर्स की तुम्हाला काय करायचं आहे. ते एकदा सेट झालं ना तर बरेचसे लोक फिगर करतात. आणि फॉर्च्युनेटली आपण महाराष्ट्रीयन लोक खूप कॉन्झर्वेटिव्ह असतो, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम मला एवढा जाणवत नाही, आपण कधीही उधळपट्टी करत नाही. तर ते एक महाराष्ट्रीयन फिलॉसॉफी आपली जपावी सगळ्यांनी, ते राहिलं तर मग बरोबर जमतं.
बरोबर. सो या सगळ्यामध्ये वेल्थ क्रिएशनचा टप्पा नक्की कधी येतो? याचं कारण असं की काही दिवसांपूर्वी एक सो कॉल्ड कॉन्ट्रोवर्सी झाली की झेरोदाचे जे नितीन कामत आहेत त्यांनी किती सॅलरी ड्रॉ केली, किती टॅक्स भरला, या सगळ्याबद्दल एक चर्चा वेगवेगळ्या प्रकारे त्यांची P&L sheet file झाल्यावर झाली. तर नक्की यातनं <laughs> डायरेक्टरनं पैसे किती कमवावेत, वेल्थ किती क्रिएट करावी, याच्याबद्दल जनमानसात प्रतिमा अशी काय आहे की पैसे कमावणं वाईट, आणि ती कशी बदलत आहे?
ह्याचं काय, आपण सामाजिकदृष्ट्या आपला समाज जो आहे तो कुठेतरी अजूनही त्या सोशलिस्ट माइंडसेटमध्ये आहे. त्या सोशलिस्ट माइंडसेटमध्ये equality of distribution of wealth हे खूप मोठं समजलं जातं. आणि आपल्याकडे टॅक्स सिस्टीम तशीच लावलेली आहे की सर्वात श्रीमंत लोक जास्तीत जास्त टॅक्स भरतात. तर त्यामुळे टॅक्स भरायलाच नको म्हणून वेल्थ क्रिएटच करायला नको. आणि वेल्थ जरी क्रिएट केली तरी ती दाखवायला नको, कारण की कोण आपल्याकडे काहीतरी करेल आणि कोण रेट मारेल किंवा कोण आपल्याकडे नवीन जास्त वसुली करायला येईल, हे सगळ्या भीती कुठेतरी राहतात. तर ती एक जाण्याकरता सामाजिकता पूर्ण इकोसिस्टीमची बदलणं आवश्यक आहे आणि ती हळूहळू बदलत चालली आहे. स्पेशली स्टार्टअप इकोसिस्टीम गेल्या एक 10-15 वर्षात जी आलेली आहे की आता कोणाला भीती वाटत नाही. म्हणजे मी जेव्हा इंजिनिअरिंगला होतो तेव्हा व्यवसाय करणारे किंवा मी व्यवसाय करीन असं म्हणणारी खूप मोजकी लोकं होती, तेच मित्र व्हायचे सगळे, कारण बाकी सगळ्यांचं फिक्स होतं मी अमेरिकेत जाऊन नोकरी करणार आहे. पण आता प्रमाण बदलत चाललंय. म्हणजे पुढचं म्हणजे मी तुमच्या कॉलेजला आलो होतो त्यावेळेस मी पाहिलं की एक 50% लोकांना इच्छा तरी होती की मी व्यवसाय करीन. सो हे हळूहळू बदलेल. पण ते करत असताना जर का चांगलं झालं आहे तर समाजात आपल्या डिस्पॅरिटी वाढत चालली आहे, तर तेव्हा जेव्हा वेल्थ जनरेशन व्हायला लागतं तेव्हा आपल्याला कॉन्शियसनेस पण वाढवायला लागतं. तर डिस्प्ले ऑफ वेल्थ आणि जनरेटिंग वेल्थ या दोन वेगळ्या गोष्टी. आणि मी ते शिकतोय, म्हणजे माझे वडील किंवा काका ज्या ऑस्टेरिटीने राहतात त्या ऑस्टेरिटीने मी कदाचित राहायचो नाही, मी आता राहायला प्रयत्न करतोय, शिकतोय. तसं जसं जसं ते बदलेल तसं आपण जास्त कॉन्शियस राहणं आवश्यक आहे ॲज वेल्थ क्रिएटर्स. आणि wealth creation happens over period of time, ती आज झालेली नाहीच आहे. आणि wealth is what you pass to the next generation.
बरोबर, राईट.
तर you can be rich and you can be wealthy, what do you want to be?
Interesting. आत्ता या सगळ्यात एक नवीन अँगल आला आहे, तो म्हणजे व्हॅल्युएशन.
खिशात पैसे नाहीत, बँकेत पैसे नाहीत, पण व्हॅल्युएशन ह्यूज आहे. जे रेव्हेन्यूच्या किती पट आहे त्याच्यात काही गणितच नाही, किंवा रेव्हेन्यूच नाही तरी व्हॅल्युएशन बिलियनियर्स आहेत. आपण 2021मध्ये बोलतोय, जुलैच्या पहिल्या दिवशी बोलतोय, तर गेल्या 6 महिन्यात 27 युनिकॉर्न्स झालेत, 27 कदाचित 30वर गेला असेल आकडा. तर सगळं व्हॅल्युएशन व्हॅल्युएशन चालू आहे. तर आपले जे बेसिक अर्थशास्त्राचे नियम आहेत हे सगळे या व्हॅल्युएशनच्या गणितात किती बसतात? ते मृगजळ आहे का खरंच त्याच्यात काही करणं शक्य आहे? तुम्हाला काय वाटतं?
व्हॅल्युएशन चांगलं मिळवणं कोणाला नाही आवडत. म्हणजे आज आम्ही आमच्या कंपनीचं व्हॅल्युएशन केलं तरी ते चांगल्या पद्धतीने येईल आणि माझी बुक व्हॅल्यू कदाचित खूप वाढेल. पण फॅक्ट is की ती बुक व्हॅल्यू आहे, नोशनल व्हॅल्यू अटॅच केलेली आहे की लोकांना वाटतं हे सगळं छान आहे म्हणून हे माझं व्हॅल्युएशन आहे. तेवढे पैसे माझ्या खिशात नाही आहेत. तर त्यामुळे जे आहे खिशात ते तुमची खरं नेटवर्थ आहे हे समजून तुम्ही जर का वागलात तर फ्रुगॅलिटी येते. हा एक भाग आहे. दुसरी गोष्ट, व्हॅल्युएशन जेव्हा होत असतं तेव्हा भरपूर स्टार्टअपचे ओनर जे आहेत ते स्वतःचा स्टेक डायल्यूट करत असतात तिकडे.
हां, बरोबर
म्हणजे आज बरेच युनिकॉर्न्स आपण पाहतो तर त्याच्यात त्यांचे को फाउंडर्स सिंगल डिजिट शेअर होल्डिंगला पण आलेले. त्यामुळे ते व्हॅल्युएशन बंप करताना त्याचा शेअर होल्डर म्हणून फायदा त्याला होत असेल, कंपनी वाढत असेल, सगळं जरी छान असलं तरी बँकर्स जे आहेत ते त्याचा फायदा करून घेतात. मग प्रायव्हेट इक्विटी असो, हेज फंड्स असो, एंजल इन्व्हेस्टर फंड्स असो, यांचा पर्पज काय आहे की आज मी याला घेतलं आणि मी आता माझ्यासारखा माणूस जर का एका प्रायव्हेट इक्विटी फंडला पैसे देणार असेल तर मी त्याला काय सांगतो, मला हे पैसे या रेटनी मल्टिप्लाय व्हायला पाहिजेत. तर तो काय म्हणतो, 4 हे बरे वाटत आहेत, मी याला घेतो, हा आज घेतो, 4 वर्ष यांना आपण धरून ठेवू आणि याचं व्हॅल्युएशन आज 100 रुपये, उद्याला 300 झालं तर झालं माझी ग्रोथ, तो माझा रिटर्न झाला. तो मला रिटर्न मिळाला म्हणून चांगला आहे, पण ते करताना तो सस्टेनेबल होतोय की नाही हे बघणं पण आवश्यक आहे. त्याच्यामुळे बरेचदा व्हॅल्युएशन गेम एका लेवलला जातो, मग प्लॅटी होतो आणि मग खाली जायला लागतो.
बरोबर, खरं आहे.
तर हार्डकोर व्हॅल्युएशन काढण्याकरता तुमच्या हार्डकोर ॲसेट व्हॅल्यू किती आहे आणि तुमच्या खरंच खिशात किती पैसे आहेत हे पण तुम्ही समजून घ्या आणि ते करून ते कसे तुम्ही मल्टिप्लाय करत राहणार आहात हे बघा, कारण नुसत्या बुक नोशनल व्हॅल्यूला काही अर्थ नसतो.
बरोबर. हे परत एकदा मराठी म्हणीचा आधार घ्यायचा तर अंथरूण पाहून पाय पसरा.
अगदी बरोबर.
बरोबर. पण अजून एक प्रश्न पडतो, म्हणजे हा कदाचित थोडा ऑफ ट्रॅक होईल, पण या एपिसोडचा शेवट करताना मला हा विचारायचा आहे की भारतात अचानक एवढं कॅपिटल, एवढे फंड आले कुठून? म्हणजे आता कोरोना चालू आहे तरी शेअर मार्केट वाढतंय, इन्व्हेस्टमेंट्स होत आहेत, व्हॅल्युएशन वाढते, तर हा पैशांचा पाऊस पडतोय कुठून?
भारताचं सर्वात मोठी ताकद जी आहे ती आपली लोकसंख्या आहे.
बरोबर.
India is a consumption story. त्यामुळे आज जरी कुठे मी नाही म्हटलं तरी 130 कोटी लोक भारतात आहेत असं म्हटलं तर ते माझे पोटेन्शियल कस्टमर आहेत.
मग मला ठरवायचं आहे, मला चिल्ड्रन प्रोडक्ट पण बनवायचं आहे आणि मला सिनियर सिटीजन फ्रेंडली प्रोडक्ट पण बनवायचं आहे का मला मिडल ब्रॅकेटला बनवायचं आहे. सो ते कन्झम्पशन जे ड्राईव्ह होणार आहे आणि ते करत असताना आपण जी इकॉनॉमिक ग्रोथ करताना पाहतोय की बुलिश का आहोत सध्या आपण, तर तेच आहे की ह्या लोकांचं वेल्थ क्रिएशन इम्प्रूव्ह होतं, नाही हातात पैसा वाढतोय, इन्फ्लेशन पण सध्या वाढतंय ही एक गोष्ट आहे, पण ते कंट्रोल होईल कारण की आता ग्लोबलच इकॉनॉमिक अनसर्टन्टी आहे. पण ते करताना फॅक्ट आहे की 130 कोटी हार्ड कोर लोक इकडे आहेत की जे काहीतरी गोष्ट विकत घेऊ शकतात, प्रोडक्ट असो सर्व्हिस असो. मग त्यांना विकण्याकरता मी इंटरेस्टेड राहीन का कुठल्या तरी छोट्या कंट्रीमध्ये जाईन आणि इंटरेस्टेड राहील की तिथलं पॉप्युलेशनच पुण्यापेक्षा छोटं आहे. त्यामुळे बुलिशनेस किंवा स्टार्टअप किंवा डिसरप्टिव्ह ग्रोथ किंवा मल्टीफोल्ड ग्रोथ प्रॉस्पेक्ट भारतात चांगले आहेत आणि म्हणून भारतात ऑन्टरप्रिनरशिपलाही स्कोप चांगला आहे आणि त्याकरता पैसा जिथे ऑन्टरप्रिनर्स आहेत तिकडे काहीतरी नवीन खळबळ होत असते, त्यामुळे पैसाही तिकडे आहे.
बरोबर, इंटरेस्टिंग. म्हणजे थोडक्यात उद्योजकांना भविष्य चांगलं आहे आणि आपल्या शो बघणाऱ्या बहुतांश लोकांनी उद्योजक व्हावं किंवा त्या दृष्टीनं पाऊल टाकावं अशी परिस्थिती आहे असं वाटतं का?
100%. म्हणजे तुम्हाला जर उद्योजक व्हायचं असेल आणि तुम्हाला म्हणजे छान पद्धतीने धंदा वाढवायला एक स्कोप हवा असेल की जो एक टाईड घेतो ना आपण, जी टायडल ग्रोथ असते, तर भारतासारखी कन्झम्पशन स्टोरी भारत जगात नाही आहे कुठे.
इंटरेस्टिंग. सो या पॉझिटिव्ह नोटवर आपण आजचा एपिसोड थांबूया की उद्योजकांना येणारा काळ चांगला आहे, भारतात वेल्थ क्रिएटर्स तयार व्हावेत हाच या कार्यक्रमाचा उद्देश आहे. इंद्रनील, पुन्हा एकदा धन्यवाद. आपण Finance या इंटरेस्टिंग ॲस्पेक्टविषयी बोललो.
Thank you.
धन्यवाद.